हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आजचा दिवस बघा खूप खूप खास आहे आणि मला खरं सांगते, आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज आहे पौर्णिमा, रक्षाबंधन एकाच दिवशी आलं आहे आणि श्रावणातला सोमवार. गेल्या महिन्याच्या 26 तारखेपासून आतापर्यंत तरी मला पूजा करायला मिळाल्या नाही आहे. एकही श्रावणातली पूजा मला करता नाही आली आहे माझ्या मासिक पाळीमुळे. पण आजचा दिवस खास मी याच्यासाठी म्हणते, कारण का माझ्याकडे शिवपिंड किती दिवसापासून आणली होती, पण ती पूजनाची होती मला श्रावणात, पण माझ्या मासिक पाळीच्या धर्मामुळे मला ती पूजता येत नव्हती. आणि दोन, तुम्ही म्हणाला तर दोन श्रावणी सोमवार गेले, पण ते दोन्ही श्रावणी सोमवारामध्ये मिस्टरांना सुट्टी नव्हती. तर आज नेमकी मिस्टरांनी आणि मुलींनी दोघांनी पण आज सुट्ट्या मारल्या होत्या, तिन्ही कॉलेजला आणि त्यांनी ऑफिसला. सो आज ते घरात होते आणि त्यांना मी म्हटलं की बाबा माझी अशी अशी इच्छा होती की पिंड पूजायची आणि आज अनायसे पौर्णिमा आहे, आपल्या कुलदेवतेची पूजा पण आपली आहे. तर त्या दोघांनी तयारी दर्शवली की आम्ही पूजा करू. त्यामुळे खरंच म्हणून म्हटलं की आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास होता. तर त्यांनी बघा दोघांनी मिळून अशी छान पूजा केली आहे. जशी जमेल तशी त्यांनी ती पूजा करण्याचा प्रयत्न केला आणि मुलगी हाताशी असल्यामुळे मला ते टेन्शन नव्हतं, कारण ती बऱ्यापैकी पूजा करते आणि तिला ते माहीत आहे आता की मम्मीला कशी पूजा आवडते वगैरे. सो त्यांनी तो प्रयत्न केला आणि मला खरंच खूप आवडलं. तर अशी बघा जसं जमेल तसं म्हणतात ना, शेवटी देवाला भाव महत्त्वाचा असतो, किती भावाने तुम्ही ती पूजा करतात, तुम्ही कुठल्या अडचणीवरती मात करून करतात ते महत्त्वाचं आहे. आणि दुसरी एक गोष्ट होती की त्यांना रांगोळी काढायला जमणार नव्हतं, हे त्यांनी आधीच क्लिअर केलं होतं मिस्टरांनी की मला देवासमोर. तर मी काही दिवसापूर्वी एका ठिकाणी गेली होती ना, तिथून हे साचे आणले होते रांगोळीचे, जे फक्त ठेवायचे होते. सो तोही प्रश्न म्हणतात ना गेला. म्हणजे आपल्या मनात जर एखादी गोष्ट असेल आणि ती आपल्याला करायची असेल तर देव त्याच्यासाठी एक पर्याय किंवा मार्ग दाखवतो. तर सेम पर्याय मला पण मिळाला रांगोळीचा. सो जिथे त्यांना रांगोळी काढता येणार नसेल तर तिकडे साच्यांचा वापर. आणि खरंच सांगते, हे रांगोळीचे साचे ना आत्ता सध्याच्या युगामध्ये जेव्हा धावपळीच्या म्हणजे रांगोळी काढायला जेव्हा आपल्याकडे एखादा स्त्री नसेल अवेलेबल आणि पुरुष पूजा करत असेल पण रांगोळीमुळे अडत असेल, तर खरंच त्याच्यासाठी हे साचे खरंच खूप उपयोगाचे पडत आहे. तर छान अशी बघा त्यांनी पूजा केली आणि त्यांना ते आपल्यासारखं म्हणतात ना, आपण रेग्युलर पूजा करत असतो तर आपल्याला ते पटापट जमतं. आता त्यांनी आधीच सांगितलं की मी पूजा करीन, पण त्यांना मंत्रस्तोत्र किंवा एखादी आरती वगैरे ते येत नाही, कारण कधी ते तो प्रश्नच नाही आला त्यांना कधी पूजा करायचा वगैरे. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे. आणि देव पण तेवढं मान्य करून घेतो आपल्याकडनं, कारण आता म्हणतात ना कधी कधी प्रॉब्लेम्स असे असतील तर त्यांनी पूजा करायचं काम मात्र त्यांनी केलं. आणि त्याच्या सोबतीला म्हणतात ना, मी एका बाजूला बसून त्यांना सांगत होती की पूजा कशी कशी करायची आणि त्याप्रमाणे ते पूजा करत होते.
आणि माझी अशा प्रकारे बघा पिंडीची स्थापना काल त्यांच्या हस्ते झाली. आणि असं म्हणतात की पिंडीची स्थापना पुरुषांच्या हस्ते किंवा आपल्या नवऱ्याच्या हस्ते झालेली चांगली असते. तर मला खरंच ते बरं वाटलं, कारण 2 सोमवार त्यांना सुट्टी नव्हती आणि आजच्या सोमवारी त्यांनी सुट्टी घेतली होती. तर अशा प्रकारे मी जसं जसं सांगत होती तसं तसं ते पूजा करत होती. शेवटी म्हणतात कुठेतरी एखाद दुसरी चूक ही होते, कारण जर तुम्ही श्रद्धेने जर एखादी पूजा करत असाल ना तर ती पूजा देवापर्यंत पोचते. तर त्यांना जसं जमेल तसं त्यांनी पूजा करायचा प्रयत्न केला. तर बघा इथे छान दिवे लावून घेतले आधी छोट्या समया, त्याच्यानंतर सगळ्या जसं सांगत होती तसं पूजा करत होती. तर शेवटला बघा 2 दिवे ठेवले, त्याच्यात ते ॲक्च्युली वात करायची की तुपाचा दिवा ठेवायचा ते कन्फ्यूजमध्ये ते तसंच ठेवलं. पण नंतर जेव्हा बिलपत्राचा एकदा अभिषेक चालू झाला की तो थांबवता येत नाही, त्याच्यामुळे ते बिलपत्राचा जेव्हा अभिषेक पूर्ण झाला त्याच्यानंतर त्याने तो दिवा पेटवला. पण असे छान त्यांच्या हस्ते पूजा झाल्यामुळे मला खरंच खूप समाधान वाटलं. आणि बघा कशी छान पूजा वाटते, कशी वाटते पूजा नक्की मला सांगा, कारण आज पहिल्यांदा मिस्टरांनी आणि त्यांना स्पेशली व्हिडिओ द्यायला आवडत नाही दोघांना, लेकीला पण आणि मिस्टरांना पण. पण आज म्हणतात ना मला स्वतःला ते बरं वाटलं की चला आज त्यांनी माझ्यासाठी का होईना पण ती पूजा करायला ते बसले, मला याचं समाधान आहे. तर अशा प्रकारे छान पूजा झाली आणि रक्षाबंधन होतं, त्याच्यामुळे कसं आहे यांच्यासाठी म्हणतात ना लवकर उठावं लागलं, कारण का सगळीच तयारी त्यांना जेवढं जमत नाही जेवढ्या स्पीडने आपण करू शकतो, कारण आता मला कशी सवय झाली ते आपण कसं करणार आहे, त्यांना तेवढी सवय नाही, त्यामुळे थोडा वेळ जात होता. आणि जेवणाचं होतं, कारण का मी कोणाकडे जाऊ शकणार नव्हती, कारण सध्या मला ट्रॅव्हलिंग वगैरे बंद आहे. त्याच्यामुळे म्हटलं भाऊ एक येणार होता जो सध्या दुबईवरनं आलाय, त्याची फॅमिली येणार होती. म्हटलं आले तर म्हणतात ना जेवण पण शेवटी माझ्या आईने आणि वहिनीने येऊन केलं. मी फक्त वरण भाताचा कुकर लावला होता, बाकी काहीच केलं नव्हतं, कारण सकाळपासून थोडी डाऊन झाली होती तब्येत आणखीनच, कारण काय एक महिनाभर जवळजवळ एक महिना होत आलाय मासिक पाळी चालू आहे, त्याच्या त्रासामुळे बऱ्याचशा गोष्टी अशा करता येत नाहीये. पण एक आनंदाचं हे आहे की बाबा चला मला राखी बांधता आली. बऱ्याचशा जणांचा आता असा असेल व्हिडिओ बोलला की राखी कशी बांधली ताई, तुम्ही ओवाळता कसं, तर मला म्हणतात ना जिथे इच्छा असेल तिथे मार्ग, तर मी त्याच्यासाठी त्याच्यावर एक पर्याय पण शोधून काढला होता. ते जे तामण होतं ना ते तामण न घेता जे बाहेर एक म्हणतात ना वेगळ्या प्रकारचं मिळतं ते घेऊन आली होती, जेणेकरून राखी बांधता येईल. इथे बघा भाचीचा केक कापण्याचा प्रोग्राम होता, म्हणजे तिने आधीच सांगितलं होतं दुबईवरनं इकडे येताना माझ्या लेकीला की दीदी मी जेव्हा पण येणार मला तू केक बनवून द्यायचा आहे, आणि तिला तो केक खायचा होता तिच्या हातचा. सो त्या दोघींचे बर्थडे झाले होते आणि माझा आता लवकरच येणार आहे म्हणून असं म्हणून आम्ही तिघांनी मिळून तो केक कटिंग केला, थोडासा आराम वगैरे केला. आणि मग संध्याकाळी ती लोकं ॲक्च्युली आमच्या काकाकडे गेली, काकाच्या मुलाचा एक छोटासा अपघात झाला होता गेल्या महिन्यात, तर त्याला बघायला जायचं होतं. आणि ह्या छोटीला आमच्या ॲक्च्युली जायचं नव्हतं, कारण तिची इच्छा होती की मी आजला आत्तूकडे थांबायचं आहे, आपण उद्या जाऊया आत्तूकडनं.
तर चला, यांच्या निमित्ताने आईबाबांचं पण येणं झालं, कारण त्यांना पण आता वयोमानानुसार येता येत नाहीये. तर जाताना बघा, तिची जराही इच्छा नव्हती, तिला खूप कन्व्हिन्स करावं लागलं. आणि तिचं असं म्हणणं होतं की मग आपण जर काकाला बघायला जातोय ना, म्हणजे माझ्या भावाला बघायला गेलेले, तर मग आतू आणि दीदी का नाही येते आहे? मी खरंच सांगते, लहान मुलांना समजवणं ना म्हणजे खूप जिकरीचं काम असतं. म्हणजे शेवटी फायनली ती मानली आणि तयार झाली. मग ते लोक जायला निघाले. त्याच्यानंतर संध्याकाळी आल्या आमच्या सगळ्या नणंदबाई मिस्टरांची रक्षाबंधन करायला. ही मोठी नणंद आहे आणि बारकी, आणि या दोघांच्या मिस्टरांना मी रक्षाबंधन करते. त्यामुळे म्हणतात ना, आजचा दिवस मला नाही भावांकडे जाता आला, पण म्हणतात ना ती भाऊ माझ्यापर्यंत तरी आले. मग एक समाधान ज्यांना येता आलं, कारण सगळेच भाऊ येण्यासारखं नव्हतं, बाकीच्या बहिणीकडे जायचं होतं. तर मग यावर्षी मला रक्षाबंधन थोडं कुरकुर होती की राखी बांधायलाच नाही मिळणार, पण म्हणतात ना शेवटी काळजी ही परमेश्वरालाच असते. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच अशा नवीन नवीन व्हिडिओत भेटूया. जसे जमतील तसे मी व्हिडिओ करीन तुमच्यासाठी. सध्या तब्येत थोडी डाऊन आहे, पण व्हिडिओ येतील थोड्याशा गॅपवर काय ना, पण व्हिडिओ नक्की येतील. चला तर मग बाय.